बहिष्कार, बहिष्कार.
निवडणुकीवर राज्य सरकार, राज्य सरकार, नगर परिषदेच्या न्यायप्रविष्ट प्रकरण, राज्य सरकारने न्यायप्रविष्ट केलेला प्रकरण, नगर परिषदेच्या विषय न्यायप्रविष्ट प्रकरण, राज्य सरकार, राज्य सरकार
बहिष्कार, बहिष्कार. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर
बहिष्कार, बहिष्कार.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर
बहिष्कार, बहिष्कार. सरकार, राज्य सरकार, राज्य सरकार, निवडणुकीवर, लोकसभेच्या निवडणुकीवर, लोकसभेच्या निवडणुकीवर न्यायप्रविष्ट प्रकरण, न्यायप्रविष्ट प्रकरण, राज्य सरकार, लोकसभेच्या निवडणुकीवर, लोकसभेच्या निवडणुकीवर राज्य सरकार, राज्य सरकार, न्यायप्रविष्ट प्रकरण, न्यायप्रविष्ट प्रकरण, राज्य सरकार.
प्रकरण म्हणजे असं आहे, नगर परिषदेचा जो ना न्यायालयामध्ये आमचं प्रकरण आहे, तर आठ गाव मिळून जे नगर परिषद करण्यात आलेली आहे, पण सध्या ती सुप्रीम कोर्टमध्ये केस असल्यामुळे ना ग्रामपंचायती आहेत आणि ना नगर परिषद आहेत. अशा परिस्थितीत आठ गावांचे जनतेचे खूप बेहाल होत आहेत, तर त्यांनी कुठे जावे? आणि म्हणून आज मीडियाच्या माध्यमाने आम्ही सरकारपर्यंत आमची आवाज पोहोचविण्यासाठी आठ गावांचे प्रमु सध्या प्रमुख लोक इथं एकत्रित झालेलो आहोत. नगर परिषद संघर्ष कृती समितीचे प्रमुख लोक इथं आम्ही एकत्रित झालेलो आहोत आणि ही आमची सरकारला शांततेने मागणी आहे, पण जर ही मागणी आमची शांततेने ते पूर्ण नाही करणार तर आम्हाला थोडं कठोर आक्रमक भूमिका घेऊन आम्हाला सरकारशी भांडावं लागेल असं वाटते. आतापर्यंत नऊ वर्ष म्हणजे काही छोटासा काळ होत नाही. आम्ही आठ गावाच्या जनतेने खूप प्रतीक्षा केलेला आहे, सब्र दाखविला आहे, पण आमच्याकडे शासनाचा प्रशासनाचा दुर्लक्ष होत आहे आणि कुठलीही योजना आमच्या गरीब जनतेपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळे आता जनतेमध्ये खूप आक्रोश आहे, तर त्याला कुणी सांभाळू शकणार नाही आणि ह्यासाठी शासनाने तरी कमीत कमी ह्याकडे लक्ष देऊन त्यांचा आक्रोश न वाढो म्हणून न्यायप्रविष्ट जे केस आहेत त्यांना लवकर निकाली लावण्यासाठी प्रयत्न म्हणजे निकाल द्यावे, प्रयत्न कशाला, निकाल द्यावे आणि नाही तर बहिष्कारासाठी तयार राहावे.
राज्य शासनाने आमगावसह आठ गावांना समाविष्ट करून नगर परिषदेची स्थापना केली दोन हजार सतराला. अवघे दहा वर्ष संपले, परंतु हे प्रकरण जे आहे स्थापना आणि न्यायप्रविष्ट यामध्ये राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट प्रकरण दाखल केले आहे, परंतु मागील दहा वर्षापासून कोणताही न्यायप्रविष्ट प्रकरणाचा निकाल लागला नाही. त्यामुळे नागरिकांना आठ गावातील पस्तीस हजार लोकसंख्येतील लोकांना कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही. हे शोकांतिका आहे की दहा वर्ष लोटूनही गेले तरी राज्य शासनाने या आठ गावांना कोणत्याही मूलभूत सुविधा शून्य दिल्या आहेत. कोणत्याही मूलभूत सुविधा देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले नाहीत. त्यामुळे आमच्या नागरिकांचा निर्णय झाला आहे आठ गावांचं की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला योजना मिळत नाही आणि त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीवर आम्ही पूर्णतः बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. आणि हा मतदानाचा जो बहिष्कार आहे हा पुढील येणाऱ्या निवडणुकांमध्येही कायम राहील, कारण की जोपर्यंत शासन आम्हाला न्यायप्रविष्ट प्रकरणाचा निकाल देत नाही तोपर्यंत आम्ही ठाम भूमिका घेतलेली आहे आठ गावांच्या नागरिकांनी की या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्णतः पूर्णतः निवडणुकींच्या मतदानावर बहिष्कार घालणार आहोत. आठ गाव जे नगर परिषदेमध्ये समाविष्ट आहेत त्यामध्ये जवळपास तीस हजार लोकसंख्या आहे, तीस पस्तीस हजार, त्यामध्ये वीस हजार वीस ते पंचवीस हजार मतदान आहे, ज्यामध्ये सर्व नागरिक या मतदानामध्ये सहभागी होणार नाही आहेत. राज्य शासनाने लवकरात लवकर ठाम भूमिका घ्यावी, तात्काळ न्यायप्रविष्ट प्रकरणाचा निकाल द्यावा, अन्यथा सर्वथा जितकेही मतदार आहेत आणि लोकप्रतिनिधी आहेत यामध्ये सहभागी होऊन या निवडणुकीचा बहिष्कार घालण्यासाठी आम्ही.